नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचारी वेतनात बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती खुलं समितीने आपला अहवाल राज्य शासनाला सादर केला असून सदर अहवालास राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. त्या संदर्भातील विभागनीय पदाचे नाव, सुधारित वेतन श्रेणी बाबतीची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर वेतन श्रेणी अहवालामध्ये राज्यातील विविध न्यायालयामध्ये सुरू असलेल्या याचिकावर खुल्या समितीने सुधारित वेतन श्रेणी दिनांक एक एक सोळा पासून लागू करण्याच्या शिफारशी राज्य सरकारकडे सादर केला आहे. या सुधारित वेतन श्रेणीमुळे राज्यातील विविध विभागातील तब्बल तीनशे सदतीस पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी अमान्य केली आहे. सदरची सुधारित वेतन श्रेणी ही सातवा वेतन आयोगानुसार लागू करण्यात येत असल्याने दिनांक एक एक सोळा पासून काल्पनिकरित्या लागू करण्यात येणार आहे. सदर शिफारशी राज्य सरकारचे वित्त विभागाकडून मंजुरी मिळाल्याने आता सदर नमूद कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे. सदर समितीच्या अहवालानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी त्याचबरोबर आश्वासित प्रगती योजनेमध्ये सुधारित वेतन लागू करण्यात आलेले आहे. या समितीमार्फत राज्यातील विविध विभागातील तब्बल चारशे बेचाळीस पदाचे प्रस्ताव तपासले असून यापैकी काही पदाचे प्रस्ताव अद्याप बाकी आहे. तर यापैकी वेतन श्रेणी असणाऱ्या काही पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये लिपिक संवर्गातील पदोन्नतीच्या साखळ्या उपलब्ध नसल्याने ठिकाणी उच्च पदावरील वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस यामध्ये करण्यात आलेली आहे. चारशे बेचाळीस पदांच्या प्रस्तावापैकी जोडपत्र एक नुसार एकाहत्तर पदांना सुधारित वेतन श्रेणी, जोडपत्र दोन नुसार चौतीस पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. उर्वरित पदाचे प्रस्ताव सदर खुल्ला समितीने फेटाळले आहे. त्यामुळे उर्वरित पदांना खुल्ला समितीकडून न्याय मिळाला नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.